बावन्न जोड्यामध्ये घाटी गटामध्ये सातव्या क्रमांकावर बसलेली जोडी आहे. बावीस सेकंद आणि शहाण्णव पॉईंट मध्ये पळालेली पांडुरंग हरेकर म्हणजे नंदकुमार भिंगावडे यांचा सर्जा आणि पुष्पा सातव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर गावठी गटातला सहाव्या क्रमांकाचा मानकरी बावीस सेकंद आणि पन्नास पॉईंट मध्ये पळालेली जोडी अमोल खेडेकर कामतेकरांचा सोन्या आणि वाघ्या या मैदानावरचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी. त्याचप्रमाणे या मैदानावरचा पाचवा क्रमांक एकवीस सेकंद आणि शहाण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी बेंडू लटके कामते यांचा शिवम आणि हरण्या या मैदानावरचा पाचव्या क्रमांकाचा मानकरी. त्याचबरोबर एकवीस सेकंद आणि पंचवीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी शंकर महाडिक कामते म्हणजे प्रवीण होमणे आगवेकरांचा पाखरे आणि शंभू या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी. त्यानंतर वीस सेकंद आणि अठ्ठावीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुनील कराडकर टेरवकरांचा राणा आणि पुष्पा या मैदानावरची तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. आणि या मैदानावरचा दोन नंबर एकोणीस सेकंद आणि चौऱ्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी मनवा भोसले उपटाड म्हणजे धोंडू मामा भोने भोम यांचा शंकर आणि नखऱ्या या मैदानावरचे दोन नंबरचे मानकरी. आणि बळीराजा शेतकरी मित्रमंडळ कामथे यांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य अशा या नांगरणी स्पर्धेचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी अठरा सेकंद आणि चौऱ्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा उजवीकडे पळाला तुफान वेगाचा गावठी बैल बावऱ्या आणि त्याच्या जोडीला डावीकडे पळाला होता गुहागर तालुक्यातल्या वरविणीतल्या जितूदादा आवेरेंचा बुलेट. बुलेट आणि बावऱ्या ड्रायव्हर होता स्वतः राजूदादा लाड. या मैदानातला घाटी गटातला एक नंबरचा मानकरी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.